नमस्कार मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार पंचवीस दुसरा हप्ता येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? पहिला हप्ता तर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, पण दुसरा हप्ता येण्यासाठी तुम्हाला कोणतं काम पूर्ण करावं लागणार आहे घराचं आपल्या? तर चौथ्या पातळीपर्यंत म्हणजे आपली जी बेसमेंट लेवल आहे ते काम आपल्याला पूर्ण करावं लागणार आहे. ते काम केल्यानंतर आपल्याला आपल्या जे इंजिनियर आहेत पंचायत समितीमार्फत किंवा घरकुल योजनाचे जे सर्वे करतात जे इंजिनियर आहेत ते आपला एक जिओ टॅगिंग फोटो नेतात. त्यानंतरच आपला दुसरा हप्ता हा लाभार्थ्यांच्या फक्त डी बी टी खात्यामध्येच हा ही पैसे जमा होतात. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. दुसरा हप्ता येण्यासाठी इंजिनियर आल्यानंतर आपला तो जिओ टॅगिंग फोटो नेल्यानंतरच आपला दुसरा हप्ता हा जे लाभार्थी आहेत घरकुलचे लाभार्थी त्यांच्या खात्यामध्ये जमा होत. तर आपलं काम चालू आहे, आपल्याला काही करायची गरज नाही, ऑटोमॅटिक पैसे जमा होतात असं होणार नाही. इंजिनियर आल्यानंतर आपलं बेसमेंट लेवल काम झाल्यानंतर आपल्याला मागणी करावी लागते दुसरा हप्ता मिळण्यासाठी. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. घरकुलाबद्दल संपूर्ण माहिती, किती हप्ते घरकुलाचे असतात, कितीपर्यंत असतात. तर नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.